नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. लग्न पण झालं, पाहुण्यांच्या घरी जाऊन आलो आम्ही लग्नाला आणि हुरडा पार्टी झालं, मुंबईला मेळावा झाला, झाली सर्व कामे. ह्या एक तारखेपासून नऊ तारखेपर्यंत मी फिरतच होते, त्याच्यामुळं मी लाईव्ह घेतलेलीच नाही आहे. तर मला एक छान कमेंट आली, त्या कमेंटला मस्त उत्तर द्यावे. त्यांनी म्हणजे विचार करूनच कमेंट केलेली आहे की तर त्यांना तो विषय आवडला. ऐका तुम्ही काय विषय आहे ते. मी परवाच एक व्हिडिओ टाकला होता तो, की <clears throat> जेव्हा आपलं वय होतं ते तर माहीत आहे सगळ्यांना की आपल्याला तेव्हा आपला नवरा आपल्याला जास्त लाड करतो, हे करतो, बरोबर ऐकलं होतं, सगळ्यांनीच ऐकलेलं आहे, खरंच आहे ती गोष्ट. तर एका मस्त कमेंट केलेली आहे की त्यांनी, माझ्यावर माझी बायको माया करत नाही जास्त, ती तिच्या बापावर माया करते, म्हणजे प्रेम करते जास्त. आई मुलीचं वडिलाचं प्रेम असं ते प्रेम, अजिबात माझ्याकडे लक्ष देत नाही. माझी माया पातळ झाली आणि बापावरची माया वाढली, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे त्याला जाणवलं की कुठंतरी त्याला जाणवायला लागलं की बायको आपल्यापासून म्हणजे असं दुरावा निर्माण करते आणि जास्त ती माहेरी जास्त प्रेम करते माहेरच्या लोकांवर. कालांतरी काय होते मग त्याच्यामध्ये नवरा भरकटतो, बघ नवरासुद्धा मग प्रेमाच्या शोधामध्ये बाहेर पडतो. मग त्यावेळेस तुम्ही काय करता, स्वतःला दोष देत नाही, नवऱ्याला दोष देता, है की नाही. काही बघा मुली म्हणजे काही लग्न झालेल्या महिला लग्नानंतर नवऱ्याच्या घरी चांगलं असं जरा खायला प्यायला सगळं चांगलं भरपूर असतं, तरीसुद्धा त्या काय करते तर आप स्व कामाला असतात ना, स्वतःची पगार ठीक आहे, त्यातले पण काही पैसे नवऱ्याला, सासूला, सासरेला न माहीत होता माहेरी देत असतात. नवऱ्याकडनं पण काहीतरी घेतात की असं झालं, हे करायचं ते करायचं किंवा मला पाहिजेत म्हणून नवऱ्याकडनं पण घेतात. नवऱ्याकडचा पण पैसा ते माहेरी देतात. हे सत्य आहे आणि उघड आहे. तर असे प्रकार घडल्यानंतर नवऱ्याला माहीत पडतंच की बायको आपलेकडून पैसे घेते आणि ती माहेरी देते. पण कालांतराने काय होतं, काही दिवस गेल्यानंतर आपल्या घरामध्ये म्हणजे नवऱ्याच्या घरामध्ये ना गरिबी येत जाते. कारण आपली लक्ष्मी आपण बाहेर देत चाललेलो असतो ना, आलं का लक्षात तुमच्या? आपल्या घरात पैसा राहतच नाही. नवऱ्याने पण कष्टाने कमवलेला पैसा असतो. घरात सासू सासरे असते तो त्यांचा पण काय असतो आपला साथ आपली, ते सुद्धा वाया जाते. नवऱ्याची पण कमाई जात असते वाया, स्वतःची पण कमाई वाया जाते. आणि काही वा काही दिवसांनी काय होते, भाऊ भाऊजय श्रीमंत होत जाते. त्यांनी दाखवत नाहीत, त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो. मग नंतर ही बहीण खूप गरीब होती. गरीब झाल्यानंतर बहीण भावाला हिस्सा मागणं सुद्धा चुकीचं म्हणतात ना. बहिणीने सर्व म्हणजे वडिलांचं प्रॉपर्टीमधला हिस्सा सोडून आलेली म्हणजे खूप मोठं काय म्हणते त्याला गर्व. बघा मी किती मोठ्या मनाची आहे की माझ्या नावाची इस्टेट सर्व मी भावाला दिलेली आहे. त्यात भाऊ आणखीन श्रीमंताची भर पडती. पण त्यावेळेस तर काही महिलांना मुलींना कळत नसतं की आपण आपल्या घरातली जो पैसा अडका लक्ष्मी असते काही असते ती सगळं माहेरी देत असतो, जेणेकरून ते सासरला ते गरीब करत असतात. असं खूप ठिकाणी घडलेलं आहे बघा तुम्ही अजूनसुद्धा. नंतर भाऊ भाऊजे आई वडिलांच्या नंतर भाऊ भाऊजे किंमत देत नसत बहिणीला. भावाचे जरी मनात असतं बहिणींविषयी प्रेम, ते भाऊजे चालू देत नसते, जसं तुम्ही करता तसं. मुलगा म्हणजे नवरा, आपला नवरा आपल्या भावाला, आपल्या बहिणीला, आईला, वडिलांना खर्च करतो हे सुद्धा तुम्हाला बघवत नसतं. कशाला तुम्ही खर्च करता एवढा? पण तुम्ही हे विसरता की काही काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी जेव्हा त्यांचा मुलगा शिकत असतो तेव्हा ते असं विचार करत नसते की आपला मुलगा शिकतोय, आपल्या मुलाला अभ्यास करायला सोपं होईल म्हणून ते लॅपटॉप घेऊन देतात. पण विचार करत नाहीत हा पैसा कुठून आला आणि हा पैसा आपल्या मुलाला द्यावा का नाही आपण. जसं आत्ताची मुलं बायकोचं ऐकून विचार करतात, त्यांची पेन्शन आहे, तुम्ही कशाला वडिलांना पैसे खर्च करायला देतात, पण ते विसरतात त्यांच्या बायका. पण त्या मुलाला आठवण असते की एकेकाळी आपल्या वडिलांनी आपल्याला त्यांच्या मेहनतीचा, त्यांच्या कष्टाचं पैसा खर्च करून आपल्याला शिकवलेला आहे. त्यावेळेस त्यांनी विचार केला नसते की कशाला आपण द्यायचा ह्यांना पैसा, तो शिकेल नाही तर बसेल. हे विसरून जाता तुम्ही सगळेजण. त्याच्यामुळं इतके सुंदर एक मी एक पाहिला व्हिडिओ, इंस्टाग्रामला एक व्हिडिओ पाहिला की बहीण ती म्हणती भैया मला स्कूलचे पैसे भरायचे आहेत. आई म्हणते मी बाजारला चालले, मला एक हजार रुपये दे. आणि मग भाऊ पण म्हणतो मला कॉलेजला फी भरायची, हा घ्या हा घ्या म्हणते. वडील म्हणतो अरे लाईट बिल आले, लाईट बिल भरायचं आहे. मग ते देतो पैसा, कारण त्यांनी वडिलांनी शिकवलेलंच असतं त्याला की एवढी पगार भरपूर आहे त्याला.
त्याला पगार भरपूर असते, तो सगळ्यांचा खर्च करू शकत असतो. सगळे गेल्यानंतर बायको काय म्हणते त्याला, का तुम्ही एवढा खर्च करता, त्यांची पेन्शन आहे, त्यांचा पण पेन्शनचा खर्च करू दे की. पण तिला ही कुठं एवढी अक्कल असते की बापाचं पेन्शनसुद्धा घरातच खर्च होतोय, बाप खर्च करतच असतो घरामध्ये, पण हे तिला दिसत नसतं. आणि ज्यावेळेस ती माहेरी एवढा पैसा पाठवती, सारखं चालूच असतं माहेरी, सांगायचं काय की माझ्या आईने भरले, माझ्या बापाने मला दिला पैसा, त्यांनी मला त्यांनी पैसा दिला म्हणून मी त्यांना दिले पैसे, असं म्हणतात. पण तसं काही नसतं. त्या आईनी जो जी सून सासरकडचे पैसे आईला देते, ते आईने दिलेले नसते त्यांना, पण त्यांना आईचा पण मोठेपणा करायचा असतो आणि स्वतःचा पण मोठेपणा गाजवायचा असतो. पण ती विसरतात की आपण सासरी राहतो, आपलं जर सासरच्या लोकांवर लक्ष नाही दिलं, नवऱ्याकडे नाही लक्ष दिलं तर आपल्याच पायावर दगड आपण पाडून घेतो. म्हणून तर त्यांनी अशी कमेंट केलेली आहे की माझी बायको माझ्याकडे लक्ष न देता तिच्या बापाकडे जास्त लक्ष देते, माझ्यावर अजिबात तिचं प्रेम नाही आहे, तिचं संपूर्ण प्रेम तिच्या बापावर आहे. लग्नाला आज पस्तीस वर्ष जरी झाली तरीसुद्धा ती बापाकडे जास्त लक्ष देते आणि तो खूप वैतागलेला आहे, मनातून तुटलेला आहे, मनातून दुःखी आहे तो, असा तो सांगतोय. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर खरं नक्की कळलेला असेल तर तुम्हाला ह्याच्यामधून काय समजलं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. हे खरं आहे का खोटं आहे ते पण सांगा तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये जर खरं सत्यता असेल तर मला तुम्ही कमेंट करताल नक्कीच. म्हणजे ज्याच्यासोबत घडलेलं आहे, ज्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, ज्यांना सत्य कहाणी माहीत आहे ते बरोबर कमेंट करतील मला. तर ही अशी कहाणी आहे. तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये मला वाटते असलच, जिथे जिथे सून जॉबला आहे तिथं तर शंभर टक्के असणार आहे. कारण आपण जॉबला नाही, आपल्याला यातलं काही कळत नाही, हे काय व्यवहार करतात काय नाही काय नाही. मी मी तर माझ्या घरात मी काही लक्ष देत नाही बाबा. कोण काय करतंय करा, कोणाला कसं कराय वागायचं वागा, बस. आता माझं जीवन पूर्ण मी मस्त यूट्यूब फॅमिलीसाठी दिलेलं आहे, आहे ना. म्हणून तर मी असं फिरा, आता मला सुद्धा फिरायला जाते, इकडं जाते, पैसा लागतो ना मला. नवरा म्हणतो अरे तू पैसे खर्च करते, विचार करा मी किती पैसा खर्च करते. तुमच्या आयुष्यामधला थोडासा, थोडेसे पाच टक्के पण नाही मी घेत. तुमच्या आयुष्यातल्या फक्त मी दोन टक्का लय झाला पैसा खर्च करते, बाकीचं तुम्ही सगळंच खर्च करता. हुरडा पार्टीला किती जाते तर खूप कमी पैसे जाते, तेवढं तर वर्षातून एक दिवस मी एन्जॉय करते. मेळाव्याला किती जाते, खूप कमी खर्च जाते, तेवढा तर मी खर्च करू शकते, तेवढं तर माझा हक्क आहेच ना, आहे का नाही सांगा बरं तुम्ही. मग तर आपण विचार करा की आपण राहतो सासरी, सासरकडच्या लोकांना जास्त लक्ष द्यायला पाहिजे, तर आपली भरभराटी होती, तर आपण कुठं श्रीमंत होतो, नाही तर आपण आहे तसाच राहतो. आज तुम्ही कितीही पगार घ्या, दहा लाख घ्या, वीस लाख घ्या, पाच लाख घ्या, तुम्ही आहे तिथंच राहता. एवढे वर्ष तुम्ही नोकरी करता पण तुम्ही काही पुढं जात नाही, कारण तुमचा पैसा सगळे तुमच्याच घरातले सून माहेरी देत असते. ह्या माणसाचं उत्तर आहे हे की त्याचं खरं आहे ते. मला एवढे दिवस सुचलं, त्या माणसाने सांगितल्यानंतर मला आठवलं, हो हे सत्य आहे. तर असं करूच नका, आपल्या नवऱ्याकडे लक्ष द्या, बापाकडे लक्ष द्यायला त्याचे मुलं आहे, त्यांच्या सुना आहे, तुम्ही त्यांच्या मध्ये जाऊन लुडबुड कशाला करता? आपल्या संसाराकडे जास्त लक्ष द्या, आपल्या नवऱ्याकडे लक्ष द्या. म्हणून तर काय काय लग्न नवरे दुसरे लग्न करतात, पत्ता पण लागत नाही त्यांना. बस म्हणते तू माहेरी लक्ष दे बस. लग्नाला वीस वर्षानंतर तीस वर्षानंतर झाल्यावर सुद्धा लग्न करतात दुसरं. बास बाबा म्हणते मला आता जरासं चांगलं जीवन जगायचं आहे, तू जा तुझ्या माहेरीकडे लक्ष दे, तुझ्या भावाकडे लक्ष दे, तुझ्या आईकडे लक्ष दे, तुला काय करायचं ते कर. तो मस्त तिकडे एन्जॉय करत असतो. हो नंतर नंतर असं होतंच, जेव्हा समजतं मग हो मी असं केलेलं कारण तू माझ्याकडे लक्ष देत नव्हती, मी काय करणार मग. माझे आई वडील म्हातारे म्हातारे मग त्यांना पण लक्ष द्यायला लागतं. तू तू तुझ्या इकडे लक्ष देते, मला माझ्या इकडे लक्ष द्यावं लागतं, बरोबर आहे की नाही? मग हे खूप ठिकाणी असं घडलेलं आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही पुरुषाला मुलांना दोष देऊ नका. चूक ही बाई सुद्धा करते आणि ही कसं आतून चूक करते. जसं काही लोक काम करताना टेबला खालून पैसे घेतात, दिसत नाही पण ते दिसतं, आहे की नाही? फाईलमधून पैसे घेतात, पाकिटमधून पैसे घेतात, पुस्तकामधून पैसे घेतात. तुम्ही कितीही कसंही कुठूनही खा, असं खाल्लं असं काय खाल्लंच. तसंच हे असतं सुनांचं. तुम्ही कितीही लपवा लपवी जरी केलं ना ते थोडंसं उघड पडतंच, कुठून ना कुठून ठिणगी लागते, कुठून ना कुठून माहीत पडतं. आणि डोळे जरी झाकले ना तरी आपण आपल्याला कोण कसं कुठं काय करतं ना सगळं दिसतं. तुम्हाला सांगू का एक गोष्ट, एक एक काही दिवसापूर्वी अशीच एक स्त्री होती. त्या स्त्रीला म्हणे इमॅजिन झालं, इमॅजिन झालं म्हणजे तिला माहीत पडलं. इतकं आश्चर्य वाटलं मला त्या गोष्टीचं. अशीच काही एक गोष्ट होती सांगण्यासारखी नाही. तिला मी म्हणलं कसं काय माहीत पडलं तुला? मला इमॅजिन झालं म्हणे. हाय का हिला थोबाडीचं. <laughs> मी कसं इमॅजिन झालं, मी लय विचार केल्यानंतर तीच गोष्ट मला दहा वर्ष दोन दोन वर्षांनी माहीत पडली की आपल्याच घरातली एक व्यक्ती असते, तिला ती सगळं भरवलेलं असते, सांगितलेलं असतं काय जे घरात घडलेलं असतं ते तिला माहीत पडलेलं असतं. आणि ती म्हणती मला इमॅजिन झालंय.
जरा तरी लाज लज्जा, जरा तरी शरम. आणि ती व्यक्ती त्या व्यक्तीशी पूर्ण मिसळून गेलेली असती जी तिला पूर्णपणे इग्नोर करत असती, नफरत करत असती, त्याचबरोबर तिच्याच बरोबर ती व्यक्ती असती. आणि जेव्हा समजतं ना तेव्हा पूर्ण पायावर दगड पडू होते आणि सगळेजण तिलाच परत नफरत करतात. म्हणून तुम्ही नफरतीचं पात्र जर बनायचं नसेल तर स्वतःच्या बुद्धीचा वापर करा. दुसऱ्यांनी सांगितलेलं ऐकत जाऊ नका, तुम्ही कधीच ऐकत जाऊ नका. कारण तुमच्यासोबत आज सासू आहे, सासरे आहे, तुमचे दीर आहे, जाऊ आहे, तर तुमचं ना ग्रेट आहे तुम्ही. आणि तुमच्याशी एवढे सगळे सोबत आहे म्हणजे तुम्ही खरंच खूप मोठे आहेत. गर्वाने सांगू शकता, आणि माझ्यासोबत दीर आहे, माझी जाऊ आहे. सासरची मंडळी जेवढी तुमच्यासोबत आहे, जेणेकरून जेवढी फॅमिलीमधली, मी म्हणत नाही त्यांचे नातेवाईक धरा म्हणून, काय गरज नाही, पण आपली आपली फॅमिली, आपली सासू, अरे किती मोठं वाटतं बाबा, किती छान वाटतं, गर्वाने फुगतो आपण, फुलतो, काय म्हणतात ते, असं असतं ह्या गोष्टी. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त करून स्वतःच्या कानावर विश्वास ठेवा. दुसऱ्यांनी सांगितलेलं जे कानात भरलेलं असतं ते चुकीचं पण असू शकतं. त्याच्यामुळं तुम्ही लोकांना तुमचा चेहरासुद्धा बघू वाटत नसतं नंतर, कारण तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुमच्याच घरातल्या लोकांना भांडलाला असताना ते पूर्ण खोटं असतं, कारण त्यांना काही पण माहीत नसतं. तुम्हाला जरी इमॅजिन झालं काही उपयोग नसते, ते नंतर सत्य बाहेर पडतंच. तुम्हाला कसंही मी इमॅजिन झालं ते, तुम्ही कुकुनाचं ऐकून काय खाल्ला ते, आणि तुम्हाला सवय लागली असेल दुसऱ्यांचं खायचं, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्यांच्या शब्दावर जास्त विश्वास ठेवता. खरं सांगते तुम्हाला मी, जे दुसऱ्याचं खातात ना टिंबटिंब, त्याला जास्त सवय लागली असते दुसऱ्यांचं ऐकण्याची, आणि तीच लोकं परत नफरतीचं पात्र होते. ते जे तुम्हाला चाडायला लावलं ते, ते लोक उलटं चांगले होतात त्यांच्यासाठी. चला मग, खरंच दादा तुम्ही छान मस्त कमेंट केली, मला बोलायला सुचलं काहीतरी, छान कमेंट केली, बरोबर आहे तुमचं म्हणणं, म्हणजे तुमचं मला बोलण्याचा अर्थ कळला की तुम्हाला काय बोलायचं ते सुद्धा माझ्या लक्षात आलं. तर खरंच तुम्हाला जर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.